आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. जयसिंगपुरात झालेल्या घरफोडीत रोकड व सोन्या चांदीचे दागिने असा 1,87,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास. जयसिंगपूर येथील ST स्टँडच्या पाठीमागे शिंदे कॉलनी माने हॉस्पिटलजवळ झालेल्या घरफोडीमध्ये अज्ञात चोराने 1.75 लाख रुपयांच्या मुद्देमालावर डल्ला मारण्याची घटना घडली आहे. याबाबत जयश्री चंद्रकांत शेट्टी, व्यवसाय शिक्षक, सध्या राहणार प्राध्यापक अनिल सीताराम ढेरे यांच्या घरी भाड्याने शिंदे कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 2 ते दिनांक 11 जानेवारी रोजी 12 वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या भाड्याच्या घराच्या मुख्य दरवाजाचे कोयंडा तोडून आत प्रवेश करून सोन्याचे दागिने तसेच चांदीचे पूजेचे साहित्य आणि 20,000 रुपयांची रोकड असा एकूण 1,87,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरीविरुद्ध पोलिसात कलम 305, 331 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करत आहेत. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.